गजानन महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी रिसोड नगरी सज्ज. बावीस जूनला रिसोड इथं आगमन. रिसोड प्रतिनिधी रणजित ठाकूर. शेगावचा राणा संत गजानन महाराज यांचा पालखी सोहळा आज बावीस जून रोजी रिसोड नगरीत दाखल होणार आहे. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी रिसोड नगरी सज्ज झाली आहे. दरवर्षीप्रमाणे संत गजानन महाराजांची पालखी सोहळा पंढरपूर वारीकरता शेगाव इथून दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रस्थान झालंय. महाराजांचा पालखी सोहळा मजल दर मजल करत टाळ मृदंगाच्या गजरात व विठू माऊलीच्या नामघोषाने डवा मालेगाव इथून चिंचा बापेन मार्गे बावीस जून रोजी रिसोड इथं दाखल होणार आहे. पालखी सोहळा अमरदास बाबा रिसोड फाटापासून पोलीस स्टेशन समोरून मेन रोड मार्गे पालखी सोहळा मार्गक्रमण करणार आहे. रात्रीचा मुक्काम परंपरेनुसार कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोडच्या प्रांगणातील ओट्यावर राहणार आहे. राष्ट्रीय एकात्मता जोपासणाऱ्या या संस्थांवर पालखी सोहळ्याच्या मुक्कामाची सर्व व्यवस्था संस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. दिनांक तेवीस जून रोजी पालखी सोहळा ही एकात्मतेची शिदोरी घेऊन सकाळीच येथून पाणक नेरगाव मार्गे सेनगावकडे प्रस्थान करणार आहे. पालखी सोहळ्यातील सर्व श्रींच्या सेवकांची भोजन व निवास व्यवस्था मार्केट कमिटीच्या ओट्यावर करण्यात आली आहे. भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. रिसोड शहरातील व तालुक्यातील व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना या पालखी सोहळ्याचा व दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी अनेक ठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्यात. तसेच अनेकांकडून चहा, नाश्ता, निंबू पाणी व इतर गरजू वस्तू वाटप करण्यात येणार आहेत. दरम्यान हजारो भाविक भक्त पालखी सोहळा पाहण्यासाठी व दर्शनासाठी रिसोड नगरीत येणार आहेत.